ऐतिहासिक न्यूज, निर्भीड रोखठोक बातमी, मराठवाड्यातील एकमेव चॅनल. ऐतिहासिक न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी आपल्या समोर अलीम शेख. ऐतिहासिक नगरी न्यूजचा impact. फारोळ्यातील हरिकुंज सोसायटी फ्लॅटधारकांना मोठा दिलासा. सर्व 16 फ्लॅटधारकांना 16 ते 17 लाख रुपयांचं चेक वाटप करण्यात आलंय. पैठण तालुक्यातील फारोळा येथील हा नामांकित हरिकुंज सोसायटी केवळ 5 वर्षातच अति धोकादायक अवस्थेत पोहोचली होती. बिल्डिंगच्या कॉलममध्ये मोठ्या प्रमाणात तडे गेल्याने रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. परिस्थिती इतकी गंभीर होती की गेल्या 10 दिवसापासून प्लॉटधारक रात्री स्वतःच्या घरात न झोपता मंदिरात, नातेवाईक किंवा मित्राच्या घरी मुक्काम करत होते आणि दिवसा सोसायटीच्या आवारात केवळ घालवत होते. या गंभीर प्रकरणाची सर्वात प्रथम आणि थेट कव्हरेज ऐतिहासिक नगरी न्यूजच्या टीमने केली. सत्य परिस्थिती उघडकीस आणता फ्लॅटधारकांच्या व्यथा व भावना थेट जनतेसमोर आणल्या. यानंतर प्रशासनही जागे झाले आणि गट विकास अधिकारी, ग्रामविकास, बिडकीन पोलीस स्टेशन, मंडळ अधिकारी, तलाठी, सरपंच यांनी सोसायटीला भेट देऊन तपास सुरू केला. या सलग पाठपुराव्याचा मोठा परिणाम दिसून आला असून सोसायटीचे मालक दीपक झुंझुनवाला यांनी अखेर सर्व 16 फ्लॅटधारकांना आजच्या बाजारभावानुसार प्रत्येक 16 ते 17 लाख रुपयांचे चेक वाटप केले. झुंझुनवाला यांनी ऐतिहासिक नगरी न्यूजशी बोलताना सांगितले, आमच्याकडून फ्लॅटधारकांची जी गैरसोय झाली आहे त्याबद्दल आम्ही माफी मागतो. यापुढे अशी चूक होणार नाही याची पूर्ण खबरदारी घेतली जाईल. फ्लॅटधारकांनी आनंद व्यक्त केला आहे. आमच्या मदतीला सर्वात पहिले ऐतिहासिक नगरी न्यूज धावून आले. आमची व्यथा समजून घेतली आणि सातत्याने पाठपुरावा केला. यामुळेच आज आम्हाला आमचे पैसे परत मिळाले. आम्ही ऐतिहासिक नगरी न्यूजचे मनपूर्वक आभार आहोत. सोसायटी परिसरात आता दिलासा व आनंदाचे वातावरण असून रहिवाशांच्या चेहऱ्यावर समाधानाची झलक दिसत आहे. ऐतिहासिक न्यूज नेटवर्क, बिडकीन.
सर, ऐतिहासिक न्यूजना 8-10 दिवसापूर्वी बातमी लावली होती आपलं हरिकुंज सोसायटी संदर्भात. तर ते त्या आज तुम्ही ते प्रश्न त्यांचा मिटवलेला आहे नागरिकांचा. काय सांगाल सब, कसे कसे?
हे बघा, आम्ही हरिकुंज सोसायटी जी स्थापन केली ती आमची स्वतःची फॅमिली म्हणून स्थापन केली. आमच्या वडिलाच्या स्मृतीप्रित्यर्थ ही वसाहत आम्ही स्थापन केली होती आणि ती वडिलांनाच घेतलेली जागा होती. त्यामुळे तिथल्या कुठल्याही ग्राहकाला किंवा तिथल्या ज्यांनी जे आमच्याकडनं फ्लॅट घेतले त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये ही आमची मनापासून प्रामाणिक इच्छा होती. जी घटना आकस्मिक घडली त्यामध्ये आमचाही काही दोष नाही, त्यांचाही काही दोष नाही. म्हणजे असं म्हणजे एखादा भूकंप व्हावासारखी अशी घटना अचानक आम्हाला निदर्शनास आली. पण त्यामुळे ज्या काही लोकांना आमच्यामुळे त्रास झाला त्यांची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि त्यांना जी काही नुकसान भरपाई आजच्या मार्केट रेटप्रमाणे द्यायला पाहिजे ती प्रामाणिकपणे आज आम्ही दिलेली आहे. त्यामुळे सगळेजण समाधानी आहेत.
किती पैसे देण्यात आले त्यांना? चेकद्वारे देण्यात आले का अच्छा, किती महिन्याचा टाइम पिरियड आहे त्यांचा चेकचा?
त्यांना चेकद्वारे देण्यात आले. 8 महिने.
8 महिन्याचा चेकचा.
8 महिन्यामध्ये त्यांना तीन टप्प्यामध्ये पैसे मिळतील.
तीन चेक देण्यात आलेले त्यांना.
एक पहिले बँकेचा चेक, म्हणजे त्यांचे लोन आहेत बऱ्याच लोकांचे. ते पहिले बँकेत जातील, बँकेची NOC घेतील, म्हणजे नोटीस घेतील आणि नंतर मग त्यांची रजिस्ट्री होईल, म्हणजे परमनंट सेल डीड होईल. ते आम्ही वापस घेतले फ्लॅट आणि त्यांना मार्केट रेटप्रमाणे त्याचे हे पैसे दिले. त्याच्यात आम्ही पण समाधानी. त्यांना एक म्हणजे दिलगिरी व्यक्त करतो की ही अशी घटना कोणाच्याही नशिबाला येऊ नये, पण ती दुर्दैवानं आपल्या नशिबाला आली. तर त्यामध्ये बिल्डरचा काही दोष नाही किंवा त्या तिथले राहणाऱ्या नागरिकांचा काही दोष नाही. त्याच्यामुळे हे सगळी आमची फॅमिलीच होती. आम्हाला उलट वाईट वाटतं की आमच्याकडून हे सगळे 12 लोक जात आहेत, 16 लोक, पण हे जर परत आले तर त्यांचं आमचं स्वागत आहे, काय प्रॉब्लेम नाही.
प्रथम आपले सर्वांचे ऐतिहासिक न्यूजमध्ये स्वागत आहे. आपली ज्या ठिकाणी परिस्थिती खूप खराब झाली होती, मंदिरात आसरा घेण्याची वेळ आली होती, त्या ठिकाणी ऐतिहासिक न्यूज तुमच्यापर्यंत पोहोचली. ती सर्वसामान्यांपर्यंत ती बातमी आम्ही पोहोचवली. आज ह्या ठिकाणी आपल्या बिल्डरकडून न्याय मिळाला असल्याची माहिती आम्हाला मिळाली होती, ते आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. काय सांगाल मग ताई?
सर्वात प्रथम तर मी ऐतिहासिकवाल्यांचे फार आभार मानणार. त्यांनी माहीत झाल्याबरोबर आमच्यापर्यंत पोहोचले. आमची सर्वांची काही दक्षता पाळून घेतली त्यांनी, विचारून पूस करून, व्यवस्थित विचारून. हरिकुंजमध्ये आमची जे काही व्यवस्था झालेली होती, 10 ते 12 दिवस झालेले आहेत. आज आम्ही मंदिरामध्ये राहून आमचं सर्व काही निवारण केलेलं आहे. आणि ऐतिहासिकमधून जर जे बोलते तर त्या सरांनी सुद्धा आम्हाला 2-3 वेळेस येऊन सर्व काही विचारपूस घेऊन आमची दखल घेतली. आणि बिल्डर सर दीपक झुंझुनवाले सर यांनी पण 16 ते 17 लाख रुपयांची आमची सर्व अमाऊंट पेड करणार आहेत ते.
किती पैसे दिले त्यांनी?
आज रोजी त्यांनी आम्हाला चेक दिलेले आहेत आणि ते करतीलच, आमचं सर्व काही केल्यासारखं आहे, करतील ही मला त्यांची पूर्णपणे.
न्यूजवाले, आज मी हरिकुंज सोसायटीमधून एक सदस्य आहे, मंदा कदम नाव आहे माझं. आज पहिल्यांदा आमच्या बिल्डिंगमध्ये ऐतिहासिक न्यूजवालेच आलेले होते आणि त्यांनी खरं पाठिंबा आणि बळ द्यायला सुरुवात त्यांच्यापासून झाली. त्याच्यामुळं आम्ही प्रत्येक न्यूज पुढे किंवा पत्रकारांपुढे जाऊ शकलो आणि त्यांच्यामुळे आज आम्हाला न्याय मिळालेला आहे. त्यांचं बी आभार आहे आणि प्रत्येक न्यूजवाल्यांचा आम्ही आभार आहे.
ऐतिहासिक न्यूज आहे, thank you.
आज बिल्डरकडून आपल्याला न्याय मिळालेला आहे, काय सांगाल?
तर आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे, इतर लोकप्रतिनिधींच्या सहकार्यामुळे, तसेच पोलिसांच्या सहकार्यामुळे आज आमच्या घराचा जो आहे, आज आम्हाला चेक मिळाला आहे, त्याबद्दल आम्ही समाधानी आहेत. आणि आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हात जोडून जे आहे ना आभार व्यक्त करतो, कारण आपल्या सहकार्यामुळेच हे जे चेक आहेत ते आम्हाला मिळाले. आम्हाला काही वाटत नव्हतं की एवढ्या दिवसाचा ह्यांच्याकडनं असं प्रतिक्रिया मिळेल, पण आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे हे आम्हाला चेक मिळेल, त्याबद्दल आपले आम्ही आभारी आहोत.
खूप परिश्रम करावे लागले, काय सांगाल? खूप मेहनत करावी लागली यासाठी.
शक्य नव्हतं ते शक्य तुम्ही केलं, कारण आम्ही लहान बाळ घेऊन असं मंदिरामध्ये बसलो होतो. तुम्ही सगळे आले म्हणून ते आमची बातमी पुढे पोहोचली गेली, त्यामुळे आम्हाला हे आज दिवस बघायला भेटला.
ऐतिहासिक न्यूज बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.